चला आज आपण झटपट बनवूया राशनच्या तांदळापासून एकदम टम्म फुगलेली अशी चपाती. आता चपाती या पोळी तुमच्याकडे जे बोलतात ते आमच्याकडे चपातीच बोलतो. तर एकदम मस्त आणि सॉफ्ट अशी चपाती आपण बनवून दाखवली तुम्हाला. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक पण जरूर करा. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चपाती बनवण्यासाठी इथे आपण एक वाटीनं पीठ घेतले गव्हाचं. आता हे गव्हाचं पीठ आहे ना, तर याच्यात ना राशनाचे गहू येतं. तर राशनाच्या गव्हामध्ये आपण 5 किलो गव्हामध्ये 2 किलो हे चांगलेवाले गहू टाकले, म्हणजे जे किराणामध्ये भेटतात ना आपल्याला ते गहू टाकले, म्हणजे जेणेकरून आपले राशनचे गहू पण वेस्ट जाणार नाही आणि एकदम सॉफ्ट अशी आपली चपाती बनेल. तर ते चवीप्रमाणे याच्यात मीठ टाकायचं आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. फक्त राशनचे गहू असतील ना ते थोडंसं असं कडक कडक होतात ना, त्यामुळे मी 5 किलोमध्ये 2 किलो दळून आणले. एकदम सॉफ्ट असे बनतात चपात्या, मी तुम्हाला बनवून दाखवणारच आहे. तर व्यवस्थित मीठ मिक्स करून घेऊया आपण. थोडं थोडं पाणी टाकून ना याचं ना पीठ आपल्याला कडक मळायचं नाही, जेवढं होईल तेवढं सॉफ्ट मळायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपली चपाती कडक होत नाही आणि एकदम अशी लवलवीत होती. पीठ थोडंसं पातळ मळलं तर, एकदम पातळ करायचं नाही, असं थोडं थोडं टाका म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की पाणी किती लागेल ते. हे बघा पीठ आपलं 1 ग्लास पाणी लागलं आहे एक वाटीला. तर पीठ बघा जास्त कडक नाही, पण याला अजून आपल्याला 2-4 मिनटं ना व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, कारण हे थोडंसं कडक वाटते. तर थोडं आपण याच्यातनं तेल घेऊया. तेल एकदम जास्त अजिबात टाकायचं नाही, 1 चमच एवढंच तेल घ्यायचं आहे. जास्त तेल टाकल्याने सॉफ्ट बनतात असं अजिबात नाही. पीठ फक्त मळण्यामध्येच त्याची प्रोसेस असते. पीठ व्यवस्थित मळलं तर चपाती छान बनते. आपल्याला कमसे कम 3-4 मिनटं याला ना व्यवस्थित दोन्ही हाताने मळून घ्यायचे. तर मी याला व्यवस्थित मळून घेते पहिलं, ते तिथे मला वर मळता नाही येणार, मी व्यवस्थित याला असं रगडून रगडून मळून घ्यायचे. हे बघा पीठ असं मी 3 ते 4 मिनटं मळून घेतले, बघा किती सॉफ्ट झाले. आता सॉफ्ट झालं आहे पीठ, तरी पण आपल्याला अर्धा तास याला ना सेट होण्यासाठी ठेवायचे. तर तुम्ही हवं तर तुमच्याकडे टाईम नसेल तर 10 ते 15 मिनटं पण ठेवू शकता. तर बघा अर्धा तास झाला आहे आणि पीठ आपलं व्यवस्थित हेच बघा अजून थोडंसं पातळ झालं आहे. हे पहा एकदा याला अजून मळून घेऊ आपण. ते एकदम मस्त असं पीठ आपलं चपातीसाठी रेडी झालं आहे आता. तर चला आपण चपात्या करूला घेऊ आता. तर इकडे तुम्हाला किती मोठी पातळ तुम्ही चपाती बनवता त्या हिशोबाने उंडा घ्यायचा आपल्याला. आणि इथे आपण पीठ टाकूया. आता मी इथे किचनच्या ओट्यावरच बनवणार आहे, कारण पोळपाट घेतला ना किचनचा ओटा बारीक आहे तर पोळपाट सटकतं इथून, त्यामुळे मी याच्यावर बनवून व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा पहिला ओटा. आपण खाली थोडंसं पीठ टाकले. आता याच्यावर आपण तेल लावूया.
थोडंसं पीठ टाकायचं सुकं आणि फोल्ड करायचं आहे. आता जिथं फोल्ड केलं त्याला अजून वापस तेल लावायचं आहे. थोडंसं पीठ सुकं टाकायचं आणि फोल्ड करून घ्यायचं आहे. आता अशाच पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं. फक्त याचे किनारे व्यवस्थित हाताने हे करून घ्यायचे, म्हणजे दबले ना व्यवस्थित लाटता येतं. चपाती लाटताना एकदम जोर देऊन लाटायची नाही, हलक्या हाताने लाटायचे, म्हणजे चपाती व्यवस्थित लाटल्या जाते. आणि जे आपण फोल्ड करून घेतो ते त्याचे पदर पण तसेच राहतात आणि छान आपली चपाती बनते. एकदम मस्त पीठ आपलं पातळ झालं ना, छानपैकी मुरले. तर पीठ मुरलं का चपाती अजून भारी बनते. सर्व साईडने किनारी ते आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायच्यात. चपाती आपली बघा छानपैकी अशी मी लाटून घेतली. आता इकडे आपण तवा गरम करून घेतला. तव्याला थोडंसं तेल टाकलं लावले, कारण पहिली चपाती आहे ना चिटकू नये म्हणून थोडंसं आपण तेल लावले. गॅसची फ्लेम थोडीशी फास्ट करूया. चपाती पलटी करूया. आता बघा चपाती फुगायला लागली ना तर कपड्याने आपल्याला किचनच्या कपड्याने असं दाबायचं, म्हणजे काय होतं सगळीकडून व्यवस्थित भाजले जाते आणि फुगायती पण व्यवस्थित. हे बघा अशी चपाती एकदम मस्त अशी आपली फुलल्या जाते छानपैकी अशी. आणि व्यवस्थित भाजल्यानंतरच याला तेल लावायचं आहे. आता काही काही लोक खाली उतरून मग तेल लावतात, या तर तूप लावा तुमच्या आवडीप्रमाणे. आणि मी तव्यावर असतानाच लावते, तर तुमची आवड, तुम्ही खाली सगळ्या बनवून घेतल्या त्यानंतर लावलं तरी चालेल. व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. आणि मला चपाती एकदम छान अशी भाजलेली ना व्यवस्थित तर तीच आवडते, म्हणजे अशी अजिबात थोडीशी पण कच्ची अशी दिसली नाही पाहिजे, एकदम डार्क थोडीशी लाल झाली ना तरी चालतं. तर तुम्ही तुमच्या आवडीच्या हिशोबाने भाजू शकता. हे बघा व्यवस्थित अशी आपली चपाती भाजली गेली. या साईडने पण आपण अजून 1 मिनिट भाजून घेऊया याला. चपाती बघा दोन्ही साईडने व्यवस्थित भाजली आणि एकदम मस्त अशी चपाती आपली तयार झाली. आणि सॉफ्ट पण खूप आहे बघा, पदर पण सुटले त्याला भरपूर असे. अशाच पद्धतीने आपण झटपट आपल्या चपात्या बनवून घेऊया. तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. ही चपाती शकूस दुसरी लाटली पाहिजे. ते बघा अशा पद्धतीने मस्त टम्म अशा फुगतात आपल्या चपात्या आणि झटपटही होतात.
तर चपात्या आपल्या इथे पूर्ण रेडी झाल्यात, एकदम मऊ आणि लुसलुशीत अशा आपल्या चपात्या तयार आहेत. बघा मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा एकदम मस्त अशा आपल्या चपात्या तयार झाल्यात. तर आपण ह्या राशनाचे गहू पण आहे त्याच्यात, त्यामुळे ह्या चपात्या थोड्याशा तुम्हाला हे वाटतील पण अजिबात सॉफ्ट होतात. तर बघा छान अशा सॉफ्ट अशा आपल्या चपात्या तयार झाल्यात. आणि कोणी बॅचलर असताना तरीही तुम्ही झटपट अशा ह्या चपात्या सॉफ्ट अशा बनवू शकता, एक नंबर लागतात. आणि संध्याकाळपर्यंत बघा कडक होणार नाही, तर अशाच राहते व्यवस्थित. तर तयार आहेत आपल्या झटपट अशा चपात्या. कुठलीही चपाती बघा मी तोडून दाखवते तुम्हाला, एकदम मस्त अशा चपात्या आपल्या तयार झाल्यात बघा छानपैकी अशा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.